बघा, लक्ष द्या. दशांश चिन्ह म्हणजे आपण बघितलं की छेदाला 10, 100, 1000, 10,000, 10च्या पटीत असणाऱ्या संख्येला दशांश चिन्ह असं आपण म्हणतो. फक्त अपूर्णांकामध्ये 10, 100, 1000 अशा असं असायला पाहिजे. आता लक्षात घ्या, या ठिकाणी 23.4 अधिक 46.6 बरोबर किती? बेरीज करत असताना पहिल्यांदा आपल्याला काय पाहिजे? दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह यायला पाहिजे. दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह आणायचं, उत्तरात पण द्यायचं, म्हणजे एका सरळ रेषेत दशांश चिन्ह आणायचं. आणि आपण जशी बेरीज करतो तशी करायची. 6 4 10, हातचा गेला 1, 1 आणि 3 4, 4 आणि 6 10, हातचा गेला 1, 1 आणि 2 3, 3 आणि 4 7. उत्तर किती आलं? 70 पॉईंट, दशांश चिन्हाला पॉईंट पण म्हणायचं 0. आता पॉईंट नंतर 0 आहे, मग हे पण उत्तर झालं आणि दुसरंही उत्तर झालं 70. पॉईंट नंतर 0 म्हणल्यानंतर पॉईंट काढणार आहे का पर्याय? हा. मग आता दुसरा प्रश्न काय आहे? 816.6 अधिक हा बॉक्स दिलाय आणि बरोबर दिलाय. ह्या दोघांची बेरीज, ह्या याची, ह्या संख्येची आणि ह्या बॉक्सची बेरीज दिली 852.34. तर बॉक्सच्या ठिकाणी, चौकटच्या ठिकाणी कोणती संख्या असेल? असे प्रश्न येतात. त्यावेळेस काय करायचं की हे दिलेली जी बेरीज आहे त्या एकूण बेरजेतून ही पहिली संख्या काय करायची असती? वजा करायची असती. काय करायची? वजा करायची असती. बघा, 852.34, त्याच्यातून ही पहिली संख्या वजा करणार 816.6. दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह आणायचं, इथं कोणच नाही म्हणजे 0 द्या. आणि हिची काय करायची? वजाबाकी करायची आहे. 4 मधून 0 गेलं 4, 3 मधून 6 जात नाही, पुढच्या घरात उसणं घेतलं, किती एक राहिले इथं 13 झाला, 13तून 6 गेलं, किती राहिले हो? 7. हा, परत या 1 मधून 6 जात नाही, किती उसणं घेतलं 4, 11तून 6 गेलं, किती राहिलं? 5. 4 मधून 1 गेला 3, 8 मधून 8 गेला 0. पुढे 0 घ्यायची काही गरज आहे का? नाही. उत्तर काय येणार? म्हणून उत्तर येणार 35.74, 35.74. पर्याय आहे का बघा. कळतंय का?
आता लक्षात घ्या, 343, 343 काय आहे बघा, 872 वजा 16, सॉरी 800 म्हटलं 18 आहे, 18 दशांश चिन्ह 72, 16 दशांश चिन्ह 55 ची वजाबाकी करायची आहे. बघा बरोबर दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह, ह्या दोन मधून 5 जात नाही, काय करेल?
77.
77 आहे? 72च्या जागी 77, 77, 77 मधून 5 गेले किती राहिला? 2, सॉरी 7 मधून 5 गेलं 2 आणि 7 मधून 5 गेला 2, 8 मधून 6 गेला 2, 1 मधून 1 गेला 0. उत्तर काय येईल मग? 2.22. आहे का बघा. पुढं 1.5 मीटर, 1.5 मीटर म्हणजे किती हो? बोला, 1.5 मीटर म्हणजे किती?
1.50.
1.50. आणि 2.75 म्हणजे किती?
2.75.
2.75 मीटर म्हणजे
2.75.
याची काय करायची आहे? 1.50 अधिक 2.75 याची बेरीज करायची आहे. 0 आणि 5 5, 5 आणि 7 12, आता गेला 1, 1 आणि 1 2, 2 आणि 2 4, तर किती आलं? 425. किती आलं? 425. आता काय विचारलंय? 12 25 बरोबर किती? आपल्याला दशांश चिन्हात यायसाठी आपल्याला काय करावं लागेल? ह्या 25 ला अशा संख्येने गुणावं लागेल की त्याचा गुणाकार 10, त्याचा गुणाकार 100, त्याचा गुणाकार 1000 येईल. मी 25 ला 4 ला घेऊन 25 चौक 100, अंशाला पण गुणावं लागेल. हा, 12 चौक 12 चौक 48 का 24. हा, आता काय करेल मी? 48 का 100 काढेल, 2 शून्य आहेत, 2 घरं सोडून पॉईंट देईल आणि मग शून्य घेईल. कळालं का? त्याचं उत्तर 0.48. ही काय म्हणताय? 63.